नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. खूप जणांचे प्रश्न येत आहे की सव्वीस डिसेंबरला दत्त महाराज जयंती आहे, मग या दिवशी एका दिवसाचं गुरुचरित्र पारायण जर आम्हाला करायचं असेल तर कसं करावं? याआधी पण मी आपल्या swami realization चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पण तरी आपल्या सर्वांसाठी हा नवीन व्हिडिओ अपलोड करत आहे. सात दिवसाचं पारायण कसं करावं याविषयी मी आपल्या चॅनलवर सांगितलेलं आहे, पण एका दिवसाचं पारायण खूप जणांना करायचं आहे, मग आता ते पारायण कसं करावं याविषयी मी बोलते. सगळ्यात आधी सव्वीस तारखेला जर तुम्हाला पारायणाला बसायचं आहे त्या दिवशी सकाळीच तुम्हाला तीन साडेतीन या चारला तरी ब्रह्ममुहूर्तावर उठायचंच आहे. आता तुम्ही म्हणणार मी अख्खा दिवस पारायण करते, तर असं नाही जमणार. पारायणाचे पण नियम असतात. गुरुचरित्र पारायण असं साधं सुद्धा नाही आहे, याच्यामध्ये खूप चांगली शक्ती आहे. मी नेहमी सांगत असते, तुम्ही कोणतंही पारायण करा, व्रत करा, थोडं तरी नियमात बसावं लागेल. तुम्हाला वाटतं हा ठीक आहे, तुम्ही नियमाच्या बाहेर गेल्यावर तुम्हाला त्याचं फळ नाही मिळत. काही जण म्हणतात उलटं होत आहे आमच्यासोबत, चांगलं होत नाहीये. तुम्ही नियमात बसा ना. आता मुलं शाळेत जातात, अकरा ते पाच शाळेमध्ये आहे, त्या नियमाच्या बाहेर जर मुलं वेळेवर जात नाही, शाळेच्या आधीच घरी येतात, तर त्यांना चांगले मार्क्स पडतील का? नाही ना. तसंच अध्यात्म आहे. अध्यात्म तुम्ही जेव्हा कोणतंही तुमचा संकल्प करून करणं सुरू करता तर थोडं नियमात तुम्हाला बसावं लागतं. आता सगळ्यात आधी आपल्याला सव्वीस तारखेला पारायणाला लेडीज असो या जेंट्स या कोणी असो आपल्याला बसायचं आहे, तर तुम्हाला पंचवीस तारखेला आधी गाईला म्हणजे गाय मातेला नैवेद्य एक चपाती, त्याच्यावर गूळ खाऊ घाला. जर डॉग असेल, कुत्रं असेल, काळ्या कलरचं दिसलं तर खूपच चांगलं, त्यांना चपाती खाऊ घाला. ठीक आहे. मग दुसऱ्या दिवशी सकाळीच सव्वीस तारखेला तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. साडेतीनला जरी उठले तुम्ही तर चार वाजेपर्यंत आंघोळ वगैरे तुमची होते. सगळ्यात आधी सूर्य भगवानांना जल द्यायचं पूर्व दिशेला. त्यानंतर तुमच्या देवघरामध्ये या कुठेही पूर्व दिशेला तोंड करून छोटीशी तुम्ही पूजा मांडा. कळस असायलाच पाहिजे. गुरुचरित्र हे ग्रंथ, स्वच्छ कपडे घाला, येलो कलर, पिवळ्या कलरचं किंवा व्हाईट कलरचं घालत असेल तर सगळ्यात चांगलं. आसन असायला पाहिजे. शुद्धीकरण घरात गोमित्र शिंपडून घ्यायचं सकाळी. का? कारण वातावरण शांत असते, मंडळी घरातली चुपचाप असते. सगळ्यात आधी वातावरण शांत, तुमचा माइंड फ्रेश असतो. तुम्हाला पाणी चहा घ्यायचं नाहीये, तुम्हाला एकदम कटोकट खाली पोटानी तुम्हाला पारायणाला बसायचंय. त्यानंतर तुम्ही प्रसादामध्ये पिवळ्या कलरचा प्रसाद, खडी साखर, गूळ वगैरे काहीतरी फुलं वगैरे, दत्त महाराजांचा फोटो असेल तर तो ठेवा, फोटो नसेल तर सुपारी दत्त महाराज म्हणून तुम्ही ते पण पाण्यावरती ठेवू शकता. गणपती भगवानांची स्थापना, पन्नीभर हातावर पाणी घेऊन वगैरे तुमचा संकल्प, जे इच्छा असेल तुमची, जी पण असेल ती तुम्हाला करायची आहे. त्यानंतर तिथे बसून तुम्हाला दत्त महाराजांचं स्मरण करून त्यांना म्हणायचं आहे की माझ्याकडनं हे पारायण तुम्ही करून घ्या. करता करविता सगळं काही ईश्वर असतो. तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे आणि पूर्ण पारायण कंप्लीट तुम्हाला करायचंच आहे. काही जण सकाळी माहिती आहे का तुम्हाला दहाच्या आधी पण हे कंप्लीट करतात पारायण बसून, ज्यांच्यामुळे होते, पण तुम्हाला वाटते की माझ्यामुळे नाही होणार आहे, मला थोडं काम आहे, उठायचं आहे, तर तुम्ही दुपारी बारा ते साडेबाराच्या मध्ये तुम्हाला थांबायचं आहे पारायण करताना, कारण त्या टाइमला दत्त भगवान भ्रमंतीवर निघत असतात भिक्षा मागायला. मग त्यानंतर परत तुम्ही सुरू करा, पण संध्याकाळी चारच्या आधी तुम्हाला हे पारायण कंप्लीट करायचं आहे. थोडी दक्षिणा ठेवायची आहे. कोणी जोडपं असेल त्यांना संध्याकाळी जेवण करायला बोलवा, पुरणाचा नैवेद्य, घेवड्याची भाजी भेटली तर ते ठीक आहे, तर तुम्ही बिना कांद्याचा लसूणचा नैवेद्य दत्त भगवानांना दाखवा. आणि सगळ्यात मेन म्हणजे जी दक्षिणा आहे ते एखाद्या ब्राह्मणाला मंदिरामध्ये दान करा. नाही तुम्हाला कोणी मिळत आहे तर तुम्ही कोणाला तरी गरीबाला पण अन्नदान देऊ शकता या दिवशी. अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे, ब्रह्मचारी पालन करायचं आहे त्या दिवशी. होईल तेवढं आसनावर बसायचं आहे, बिछाण्यावर सोप्यावर असं बसायचं नाहीये कुठे. तोंडातून वाणी खराब काढायची नाही आहे. ओम दत्तात्रय नमः, ओम दत्तात्रय नमःचा जप करायचा आहे. होईल तसं तुम्हाला दिवसभरामध्ये पारायण कंप्लीट करायचं आहे. मन एका जाग्यावर ठेवायचं आहे. भग म्हणजे म्हणतात ना भगवान ईश्वर भरपूर परीक्षा घेतात, पण एका दिवसाचं पारायण म्हटलं तर थोडं तुम्हाला भारी जाईल, पण ईश्वर करून घेतो. पण जर मध्ये काहीतरी फोन आला, अचानक काहीतरी झालं, कोणीतरी वारलं, तर काय करायचं? ते पारायण तसंच बंद करून ठेवायचं. तुमचं सूतक नंतर फिटल्यानंतर तुम्ही कंप्लीट करा या परत करा, पण तुम्ही घाबरू नका. खूप जण मला परत परत प्रश्न विचारतात काय करू, आणि जर तुमच्या घरात कोणाचे पिरियड्स आले आहे, काही आलेले आहे तर करू नका. कारण प्रश्न कसा असतो, काही जण म्हणतात घरात आहे, नाही, दत्त भगवानांचं, महाराजांचं, श्री स्वामी समर्थांचं मजाकचा खेळ नाहीये. तुम्ही करत आहे तर तुम्हाला नियमात बसावं लागेल. जर लेडीजचा पाचवा दिवस येत आहे तर तुम्ही शुद्धीकरण करून पारायणाला बसू शकता, पण चार दिवस नाही. अशा प्रकारे तुम्ही हे पारायण करा, होईल तेवढं शांततेत करा. बघा पारायण होतं आपल्यामुळे, कसंही केलं तरी होतं. फक्त एवढं आहे की आपल्या स्वतःचा आत्मविश्वास आपल्यावर पाहिजे. तुम्ही त्या दिवशी एक टाइम उपास सुद्धा पकडू शकता. संध्याकाळी नैवेद्य वगैरे आरती झाल्याच्या नंतर दत्त भगवानांची आरती, एक गणपती भगवानांची, तुमच्यामुळे जसं होईल तशी आरती करा. त्यानंतर तुम्ही उपवास सोडा. साधा म्हणजे म्हणतात ना साध्याचा देव असतो, पण पारायण म्हटलं की थोडे तरी नियम तुम्हाला पाळावं लागेल. अशा प्रकारे गुरुचरित्र पारायण करा, तुम्हाला नक्कीच फळ मिळेल. धन्यवाद.